वाच पोरा उघडून थोडे. आयुष्याचे पुस्तक माझ्या वाच पोरा उघडून थोडे. वाचक बनून पडशील तेव्हा सुख तुला मिळेल थोडे. वाचक बनून पडशील तेव्हा सुख तुला मिळेल थोडे. पुस्तकाच्या पानोपानी आशावादाचा आहे ठेवा. पुस्तकाच्या पानोपानी आशावादाचा आहे ठेवा. उमेदीने जगण्याचाही उमेदीने जगण्याचाही सांडला आहे त्यात मेवा. उमेदीने जगण्याचाही सांडला आहे त्यात मेवा. दुःख भोग संकटांची नित्याचीच आहे साथ. दुःख भोग संकटांची नित्याचीच आहे साथ. दोन हात केल्याशिवाय कोण करतो त्यावर मात. दोन हात केल्याशिवाय कोण करतो त्यावर मात. रोज नव्या आव्हानांची सुरू होते येथे नांदी. रोज नव्या आव्हानांची सुरू होते येथे नांदी. धैर्यानेच भिडशील तेव्हा धैर्यानेच भिडशील तेव्हा आयुष्याची होईल चांदी. धैर्यानेच भिडशील तेव्हा आयुष्याची होईल चांदी. रोज एक नवे संकट रोज एक नवे संकट सूचित होते नवे भय.
हॅलो, हे एक मिनिट हा.
रोज एक नवे संकट सूचित होते नवे भय. संयम ठेवून लढ पोरा संयम ठेवून लढ पोरा कर्तृत्वाला आहे वय. संयम ठेवून लढ पोरा कर्तृत्वाला आहे वय. पुस्तकाचे जीर्ण पान एक एक फाटत जाते. पुस्तकाचे जीर्ण पान एक एक फाटत जाते. ढोर कष्ट करता करता रक्त सारे आटत जाते. ढोर कष्ट करता करता रक्त सारे आटत जाते. गतीनेच वाचत जा गतीनेच वाचत जा पुस्तकाची सारी पाने. गतीनेच वाचत जा पुस्तकाची सारी पाने. जीव ओतून लिहिले आहे माझ्या आयुष्याचे गाणे. जीव ओतून लिहिले आहे माझ्या आयुष्याचे गाणे. आयुष्याचे पुस्तक माझ्या वाच पोरा उघडून थोडे. आयुष्याचे पुस्तक माझ्या वाच पोरा उघडून थोडे. वाचक बनून पडशील तेव्हा सुख तुला मिळेल थोडे. वाचक बनून पडशील तेव्हा सुख तुला मिळेल थोडे. सुख तुला मिळेल थोडे. धन्यवाद.
वा, अतिशय.